हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज नाश्त्यामध्ये बनत आहे ते म्हणजे अप्पे. तर अप्पे मी बनवले कारण म्हटलं चला नणंदबाई आलेल्या आहेत तर मुलं पण खातील आणि त्या पण खातील, सो त्यामुळे मग अप्पे बनवायला घेतले. रात्रीच डोसाचं जे बॅटर आहे, सॉरी डोसा इडली अप्पे, म्हणजे मी एकाच बॅटरचे बनवते त्यामुळे ते तोंडून निघून गेलं आहे, पण ते बॅटर मी रात्रीच प्रिपेअर करून ठेवलेलं. मग सकाळी असं नाश्त्याला आप्पे जे ब आहेत ते बनवले. तर चटणीसुद्धा बनवून ठेवलेली होती आणि ह्यांना पटपट खायला देते कारण आम्हाला आज बाहेर जायचं आहे, म्हणजे D-martला जायचं आहे. तर मग लवकर लवकर आवरायला लागेल. आणि कसं आहे ना, इकडे संध्याकाळच्या वेळेला आता पाऊस चालू होतो आहे, त्यामुळे मग पावसाळी वातावर वातावरण असल्यामुळे ना लवकर जाऊन येऊ असं विचार केला आहे. बघू तरी काय होतं आहे, कारण अजून दुपारसाठी स्वयंपाक बनवायचा आहे आणि त्यानंतर मग बाकी घरातलं सर्व काम आवरून जायचं आहे. तर चला मग तुम्ही असंच व्लॉग कंटिन्यू करा, बघूयात आता पुढे पुढे काय होतं आहे काय नाही. तर आम्ही गेल्यावरती पाऊस येतो आहे की नाही माहिती नाही, पण खरं तर सकाळपासूनच आभाळ आलेलं आहे आणि आभाळ आल्यामुळे ना जरा थोडीशी भीती वाटते की कारण लेकरं असणार सोबत आणि मग पावसामध्ये खूप फजिती होते. परत मला नाही आवडत ते किचकिच असती पूर्ण त्यामध्ये फिरायचं म्हटल्यावरती. तर इथे आप्पे रेडी आहेत आणि यांना खायला देते मी आता अगोदर, नंतर मग आम्ही खाऊन घेऊ. नाश्ता आणि सर्व काम आवरून आमची वेळ झाली ती निघण्याची. तर आम्ही तीन वाजेला घरून निघालो. खूप आभाळ आलेलं होतं, आम्हाला असं वाटत होतं की आम्ही जाईपर्यंतच पाऊस लागतो की काय माहिती. तशी छत्री घेतलेली सोबत, पण तरी पण ही कल्याणी या माझ्या नणंदबाई. आणि त्यानंतरनं समोर जो मुलगा पळतोय तो आहे शौर्य, माझ्या नणंदबाईचा मुलगा. तो छोटा आहे, ती कल्याणी मोठी आहे. तो खूप पळत होता, त्याला नको नको बोललं तरी ऐकत नव्हता. सो आम्ही D-martला पोहोचलो. D-mart एकदम जमळ जवळ आहे आम्हाला, सॉरी. तर तिथे पोहोचलो, मग पर्स वगैरे सील करून घेतली. तर आम्हाला असा विचार आलेला अगोदर की आपण पर्स नको घेऊन जायला, पण पुन्हा विचार आला ना आपण पर्स घेऊन जाऊयात, त्यामध्ये सर्व काही बसेल, पाणी बॉटल वगैरे, म्हणजे मग वेगळी बॅग कॅरी करण्याची गरज नसेल. त्यामुळे मग फ पर्स घेतली आणि इथे येऊन आता सील वगैरे करणं चालू आहे. तर इथे ना यांच्या कुणासोबत तरी गप्पा चालू होत्या, या ज्या मॅडम सील करतात त्या. <laughs> तर त्यांना मी म्हटलं द्या लवकर, आम्हाला लेट होतं आहे. तर त्यांनी त्या एका पर्सला सील करायलाच एवढा वेळ घेतला. तर चला मग असो काय, मग पर्स वगैरे सील केल्या आणि डायरेक्ट आम्ही वरच्या सेक्शनला गेलो, कारण वरतीच जास्त काय होतं ते घ्यायचं होतं.
तर मग त्यांनी मुलांसाठी स्कूल बॅग वगैरे बघितल्या, तर तिथनं आम्हाला म्हणजे बॅग भरपूर आवडला, पण मग परत असं वाटलं की नको, एवढं सातशे आठशेच्या बॅग काय करायच्या ना फक्त मुलांसाठी. सो एक घेतली त्या शौर्यसाठी, कल्याणीला तर घेतली नाही. मग त्या बोलल्या की ठीक आहे मी घेईल जालनामध्ये कल्याणीसाठी. तर मग असं केलं आणि स्कूल बॅग वगैरे घेतलं. अजून थोडंसं त्यांनी बरंचसं सामान घेतलं, बेडशीट्स वगैरे ते बघितलं. आणि मी तिथनं जे आहे त्यांना म्हटलं की मुलांसाठी जर तुम्हाला इथे काय आवडत असेल तर मग इथून घेऊयात कपडे. असंही मला त्यांना साडी घ्यायची होती, तर मग ती बाहेरच घेणार होतो आम्ही. पण तरी म्हटलं जर इथे कपडे आवडले ह्यांच्यासाठी तर ठीकच आहे, जर नाहीच आवडले तर मग आपण बाहेर बघूयात. पण तिथे त्यांना आवडले, तर दोघांनासुद्धा आम्ही कपडे बघितले. तर त्यानंतर मग तिथून निघालो. पुन्हा असं झालं मोबाईलमध्ये खूप कमी चार्जिंग बाकी होती, त्यामुळे मग मी ते शूट केलं नाही, जागीच स्टॉप केला व्हिडिओ. म्हटलं आता नको शूट करायला. मग जाता जाताना दाबेली खाल्ली. म्हटलं मुलं पण होते सोबत मग, आणि ते पण म्हणत होते काहीतरी खायचं, तर मग म्हटलं चला आपण दाबेली खाऊयात. सो त्यांना दाबेली खाऊ घातली, खूप आवडली त्यांना दाबेली. त्यानंतर मग आम्ही जिथे मी राहते ना तिथे जवळ ज कदाचित सहा ते सात शॉप असतील याचे कपड्याचे, पण तिथे ना एक पण शॉप चालू नव्हतं त्या दिवशी, म्हणजे पूर्ण शॉप बंद होते. आणि असं झालेलं, मग आता काय करणार, एकदम समोर जायचं म्हटल्यावरती मग बसने जायला लागलं असतं. पण आमचं नशीब की तिथे एक शॉप होतं आम्हाला आणि हे नवीन शॉप ओपन झालं. सो तिथे गेलो आणि तिथे साडीचं विचारलं तर तिथे साड्या होत्या. तर त्यांच्याकडे ना जास्त पॅटर्न नव्हते, पण जेवढ्या पॅटर्नमध्ये होतं ना तेवढ्या पॅटर्नमध्ये त्यांना ही साडी आवडली. सो म्हटलं हां ठीक आहे, मला तर अशा टाईपच्या साड्या नाही आवडत काठापदराच्या, मला एकदम सिम्पल आणि पार्टीवेअर साड्या आवडतात, त्यामुळे ते काठापदरांच्या साड्यांचं मला काही जास्त कळत नाही. सो त्यांना ही साडी आवडली, मग म्हटलं चला घेऊयात आपण. मग ही साडी घेतली आणि त्या बोलल्या की मला तर वटपौर्णिमेसाठी सुद्धा घालायला कामी येईल, तर मग मी अशीच घेते. म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्हाला जशी आवडेल ती, म्हणजे जशी आवडेल तशी घ्या. आणि हा शौर्य त्याच्यासाठी हा ड्रेस घेतला, हा D-mart घेतला, पॅन्ट आणि शर्ट. त्यानंतर कल्याणीचा जो ड्रेस होता तो दाखवायचा राहून गेला आणि मला काही लक्षात नाही राहिलं. नंतर सोनपापडी वगैरे खाल्ली.
The next day.
त्यांना मी आज दुसऱ्या दिवशी हा व्लॉग शूट करते आहे. खरं तर रात्री आल्याच्या नंतरनं जरा थकल्यासारखं झालेलं, मग तुम्हाला जेवढं दाखवलं तेवढंच. त्यानंतरनं स्वयंपाक वगैरे केला आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर जेवण वगैरे करून बाकी काम आवरून मग झोपलो. तर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच्या नाईटला मी हा व्लॉग जो आहे तो शूट करते आहे. आणि ज्या म्हणजे माझ्या नणंदबाई होत्या त्या सकाळीच गेल्यात आणि त्या जाताना मला काही शूट करणं झालं नाही, कारण त्या खूप सकाळी गेल्या, म्हणजे जवळजवळ सात पावणे सातला त्या घरून निघाल्या. सो त्यांना टिफिन देण्यासाठी मी लवकर उठलेली, मग ते काय मला सुचलंच नाही आणि मग त्यामुळे मग मी काही व्लॉग वगैरे शूट केला नाही. विचार केला होता मिनी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल त्या जातावेळी, बट ते पण माझ्याकडनं पॉसिबल नाही झालं. तर मग सकाळी खूप घाईघाईनं उठलो, त्यांना टिफिन वगैरे करून दिला आणि त्या लगेच गेला, त्यामुळे मग त्याला ते काही मला बिलकुल जमलं नाही. आणि दिवसभर पण मी थोडंसं घर आवरलं, थोडंफार आवरलं, बाकी नाही आवरलं, त्यामुळे मग बाकी जे आहे ते उद्या आवरेल. सो थोडंसं आवरलं, त्यात माझा वेळ निघून गेला.
आणि आता रात्री हा मा जो व्लॉग बाकी होता तो शूट करायला घेतला, म्हणजे कालचा व्लॉगच मी आज कंटिन्यू करते असं म्हणायलाही हरकत नाही. तर काल D-mart मी काय काय आणलं ते तुमच्यासोबत शेअर करते. जास्त तर काही वस्तू घेऊन नाही आले मी, बट जेवढं आणलं तेवढं मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते. तर स्टार्टिंगला ना हे दाखवते, या दोन बरण्या आणल्यात मी. तर या मला थर्टी नाईन रुपयाला एक पडली आहे. याची फिफ्टी प्राईज आहे, बट डिस्काउंटमध्ये थर्टी नाईनला पडली असं. तर मी रात्री आणलं तर जसं होतं तसंच ठेवलेलं होतं, बिलकुल काही काढलेलं नव्हतं ह्यातलं. यामध्ये असं स्पूनसुद्धा आहे. तर मला ना ही बरणी खूप जास्त आवडली होती. मग तिथे विचार केला की मी कशासाठी घेऊ, कारण चटणी वगैरे ठेवायची म्हटलं तर मला ठीक वाटत होतं चटणीसाठी, पण पुन्हा विचार आला नको आपण चटणी यामध्ये नको ठेवूयात. तर मी आता असा विचार केला आहे की यामध्ये ना मी साखर आणि एका याच्यामध्ये चहा पावडर असं ठेवेल, कारण चहा पावडरला माझ्याकडे तुम्ही कधीतरी व्लॉगमध्ये बघितलंच असेल, साखर आणि चहा पावडरचा सेम डब्बा आहे. फक्त साखरची मोठी आहे, मोठा आहे डब्बा आणि चहा पावडरचा जो आहे तो खूप छोटा आहे. ते चहा पावडर आणि साखरसाठी एकदम परफेक्ट आहे, कारण सेम आहे. पण मला आता थोडंसं चेंज करावं वाटतं आहे, त्यामुळे मग मी हे जे आहे या दोन बरण्या त्यासाठी घेतलेल्या आहे. या अगोदर ना थर्टी नाईनमध्ये तिथे तीन असे छोटे छोटे छोट एक मोठा, एक त्यापेक्षा मीडियम साईजचा आणि एक सगळ्यात छोटासे तीन साईजमध्ये मला डबे मिळत होते फक्त थर्टी नाईन रुपयाला. बट आधी मी ते उचलले <laughs> आणि मग नंतर ना असं झालं की वाटलं की नको आपण ते नको घेऊयात, आपण हेच घेऊयात. त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तर हे मला खूप म्हणजे खूप जास्त आवडले हे मला खरं तर. तर आता यामध्ये ना उद्या साखर आणि चहा पावडर भरेल. आता याला मला धुवून काढायला लागेल, अगोदर स्वच्छ धुवून घेईल आणि त्यानंतर ना मग हे करेल. तर आता हेच जर मी स्टिकर काढलं ना तर ते पाठीमागे खूप घाण होईल, त्यामुळे मी हे स्टिकर तसंच ठेवणार आहे, जेव्हा निघेल तेव्हा निघेल. तर मी हे आता असेच साईडला ठेवून देईल आणि रात्री धुवून घेईल किंवा मग उद्या सकाळी धुईल. आणि मी पाणी बॉटल ही अगोदरच घेतलेली आहे. तर हा एक मसाला डब्बा घेतला मी. माझ्याकडे मसाला डब्बा होता, बट मला ना असं वाटत होतं की आता चेंज करूयात, कारण त्या मसाल्याचा डब्याचा कंटाळा आला होता आणि माझ्याकडे स्टीलचा नव्हता, प्लास्टिकचाच होता, म्हणून मी चेंज करते असं तर. आणि स्टीलचा ना मला घ्यायचा आहे बरेच दिवसापासून, पण मला जसा हवा आहे ना तसं मला मिळतच नाही आहे. मी खूप दुकानामध्ये बघितला, ऑनलाईनसुद्धा शोधला, बट मला नाही मिळाला जसा हवा आहे तसा. तर मग मी काय अजून घेतला नाही. जेव्हा मिळेल मला कधीतरी जसा हवा आहे तसा तेव्हा मी घेईल. पण सध्या मग असे वापरते आहे, बट हे वापरायला पण छान वाटतात. आणि आत्ता जो माझ्याकडे आहे तो खराब झालेला नाही आहे, पण तरी मी हा घेतला आहे. तर याला तर मी हा आत्ता ओपन करते कारण मी पण बघितलेला नाही आहे अजून आतून कसं आहे तर. आणि हे खूप भारी आहे. मला अगोदर म्हणजे जसं मी वरतून ही पॉलिथिन होती ना तर मला ह्यावरनं कळलंच नाही की हा डब्बा कसा आहे. तर इथं बघू शकता हे ते ना असं ग्रीप आहे याला पकडायला आणि हे खाली आहे, म्हणजे ही जी कडी याची ही वरती आहे आणि हे बाकीचं खाली आहे. परत इथे ना हे असं थोडंसं खोलगट आहे, इथे पकडायला याला हे पण आहे, ते काय म्हणता येईल त्याला माहिती नाही, बट इथे आपण असं पकडू शकतो आणि असं फिरवू शकतो. पण इथे इथे एक असं हे दिलेलं आहे, पण हे पण छान आहे, बघू शकता तुमच्या लक्षात आलं असेल की कसं आहे ते. त्यानंतर ना हा स्पून एकच आला आहे, म्हणजे प्रत्येकाला पाहिजे होता खरं तर, पण एकच आला. आणि या स्पूनला ना हे इथे बघू शकता इथे काय आहे ते मला नाही माहिती कशासाठी दिलं आहे तर, <laughs> कारण आपण यातून मसाले असं डायरेक्ट टाकतो ना, हे माहिती नाही कशासाठी दिलं आहे. आणि हा अशा प्रकारे डब्बा आहे. सो या वाट्या पण निघतात, तीन सहा सात वाट्यांचा आहे. तर मला हा डब्बा खूप जास्त आवडला आणि मेन म्हणजे असं झाकण. <laughs> तर डब्बा खरंच खूप छान आहे. याच्यामध्ये ना तिथे खूप सारे डिझाईन्स आणि कलर होते, बट मला नाही, मला हा जास्त आवडला. <coughs> तर आता हा जो डब्बा आहे याला सुद्धा धुवून घेईल आणि त्यानंतर मी यामध्ये सर्व मसाले भरेल. तर जेव्हा पण मी यामध्ये मसाले भरेल ना तेव्हा तुमच्यासोबत त्याचा मिनी ब्लॉग नक्की शेअर करेल मी. तर त्यानंतर ना मी माझ्यासाठी एक टॉवेल घेऊन आली आहे. तर हा टॉवेल मी आणला आहे, यात काही दाखवण्यासारखं किंवा बघण्यासारखं नाही आहे, जास्त वस्तू नाही आणल्या मी, कारण त्यावेळी असं झालं जसं मी तुम्हाला बोललेच की मी त्यांना कपडे घेण्यासाठी गेले होते आणि त्यां म्हणजे माझ्या नणंदबाईला घ्यायचं होतं बरंचसं काही, सो त्यांनी घेतलं, मी माझ्यासाठी जास्त काही घेतलं नाही, कारण मला असं वाटलं की नको आपण उगा फालतू खर्च करायला, कारण ज्या वस्तू आहेत आपल्याकडे त्या कशाला घ्यायच्यात. आणि अशी एकही वस्तूची गरज नव्हती मला की बाबा हां ठीक आहे आपल्याला गरज आहे आपण ती घेऊयात, पण मी तरी गरज नसताना या चार पाच गोष्टी घेऊन आले, जास्त काही आणलेलं नाही. मी प्रत्येक वेळी जेव्हा D-martला जाते ना तेव्हा असं खूप काही घेत बसत नाही खरं तर, कारण D-martला गेलं ना तिथे ते टॅक्स लावतात, सो त्याच्यावरनं आपल्याला हे पैसे एक्स्ट्रा जातात. दुसरी गोष्ट म्हणजे टॅक्स काही भरपूर लागत नाही पण तरी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण घ्यायला जातो चार वस्तू पण आपण तिथून घेऊन येतो दहा वस्तू असं होतं. सो त्यामुळे ना मी D-martला जाण्याचं थोडंसं टाळते आणि कधीतरी खरंच गरज असेल त्यावेळी जाते, किंवा मग गेले जरी ना तर मी जे डिस्काउंटमध्ये वगैरे असतील त्याच वस्तू घेते, किंवा मला खरंच ह्या वस्तू वस्तू घ्यायच्याच त्याच घेते. त्यानंतर ना हे ज्या स्पंज वाईप आहे त्या आणल्या मी. तर या मला एकशे अकराला पाच पडल्यात. सो या चार आहेत आणि एक मी रात्रीच वापरायला काढली खरं तर. <laughs> म्हणजे मला असं राहवलं जातच नव्हतं की मला घ्यायची, म्हणजे बरेचसे दिवस झाले ना मला या घ्यायच्या होत्या. मी म्हणजे असं व्हिडिओमध्ये वगैरे बघितलेल्या आणि वर्षा जी आहे माझी फ्रेंड, सो तिने मला सांगितलेलं की खूप छान आहेत या वाईप्स, तू घेऊन बघ. तर मग म्हटलं ठीक आहे मी घेऊन बघते. सो एकशे अकराला मला या पाच पडल्यात. तर तिने मला असं सांगितलं की एक जी वाईप आहे ती आपण पाच सहा महिने आरामशीर वापरू शकतो जर आपण व्यवस्थित वापरली तर. तर मी रात्री एक काढली आहे जी की याच कलरमध्ये आहे. आता बघूयात, मला रात्री वापरले जेव्हा मी जे किचन कट्टा आहे गॅस वगैरे ते क्लीन केलं ना तेव्हा खूप भारी वाटलं, एकदम मस्त असं क्लीन झालं. त्यावरती बिलकुल असं डाग पडलेला नाही आहे, जसं पाण्याचा डाग पडतो ना तसं अजिबात डाग पडला नाही आहे, एकदम व्यवस्थित असं क्लीन झालं. सो मला या वाईप खरंच खूप आवडल्यात. तर आता या पाच आहेत, या अशाच सांभाळून ठेवेल नेक्स्ट टाईमसाठी. जेव्हा या ख म्हणजे ती खराब होईल तेव्हा याच्यामधली एक एक काढेल. आणि या गालाच्या आहे त्यामुळे ना म्हणजे गाला तर ब्रँड आहे खूप बेस्ट, कारण मी गालाचं झाडूसुद्धा वापरते तर तो खूप छान आहे. परत गालाच्या घासणंसुद्धा आणते मी कधी कधी, सो तीसुद्धा खूप दिवस जाते घासणी मला, आणि झाडू तर खराब होतच नाही. त्यामुळं गाला हे छानच आहे आणि सगळेजणं गाला वापरतात. आणि इथे ना wet with water squeeze out excess water do not wring. अच्छा ओके. इथे ना पाठीमागे दिलेलं आहे की तुम्हाला याला कसं वॉश करायचं आहे ते. जसं आपण कपडे पिळतो ना त्या टाईपमध्ये आपल्याला पिळायचं नाही आहे, फक्त असं हातामध्ये पकडून असं त्याला स्क्वीज करायचं आहे त्यातलं पाणी काढून घेण्यासाठी. तर ते मी कधीतरी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही पण घेऊन येऊ शकता. त्यानंतर ना मी एक रेनकोट आणला आहे मला, कारण आता पावसाळा स्टार्ट झाला आहे आणि कधी बाहेर जायचं म्हटलं ना तर फक्त छत्रीने नाही होत, कारण आपण असं होतं कुठेतरी गाडीवर असतो आणि गाडीवरती आपल्याला छत्री तरी यूज करता येत नाही. सो त्यासाठी ना मी रेनकोट आणला आणि हा रेनकोट मला खूप स्वस्त मिळाला, एकशे एकोणपन्नास रुपयालाच, हां एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळाला. सो फक्त असा आहे आणि मी रात्री ट्राय केला होता हा आणि खूप मोठा आहे <laughs> एकदम, म्हणजे माझ्या साईजच्या ना डबल टिबल बसतील त्या रेनकोटमध्ये. तेवढ्याच गोष्टी मी घेऊन आली आहे, जास्त काही आणले नाही आहे, तरी पण हे प्लस ते कपडे वगैरे तरी माझं बरंचसं बिल झालं होतं खरं तर. तर आता ते तर काही मी तुमच्यासोबत शेअर नाही करत, पण हां ठीक आहे एवढं आणलं. आता नेक्स्ट टाईम कधी जाईल माहिती नाही D-martला, कारण लवकर तर नाही येणार ती वेळ D-martला जाण्याची, मी नाही जात शक्यतो D-martला. तर चला मग हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर. आणि मिनी व्लॉग बघत जावा. मी तर आता अशामध्ये ना व्लॉग पोस्ट नाही केले शक्यतो, म्हणजे खूप कमी प्रमाणात व्लॉग पोस्ट केले खरं तर, कारण गावाकडे गेलेली, गावाकडे खूप जास्त धावपळ झाली किंवा मग तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग नाही व्हिडिओ पोस्ट करणं झालं. गावाकडनं आले, आल्याच्या नंतरनं मग जरा थोडासा ब्रेकच घेतला होता असंच म्हणता येईल, कारण जे गावाकडचे व्लॉग होते ते मी इथे आल्याच्यानंतर पोस्ट केले, कारण तिकडे नेटवर्क नव्हतं, त्यामुळे मग ते लेट व्लॉग जे होते ते लेट पोस्ट झाले आपले. आणि त्यामुळे ना मी असं विचार करत होते, हां ठीक आहे आत्ता आपल्याला आहे ब गावाकडचे व्लॉग जे की आपण आत्ता पोस्ट करू शकू, त्यामुळे मग मी बराचसा गॅप घेतला. जवळजवळ साधारणतः सात दिवस झाले मला गावाकडनं येऊन <laughs> आणि हा आठव्या दिवसाचा व्लॉग आहे. तर आत्ता मग जे आहे ते आतापासून आपले रेग्युलर व्लॉग्स चालू होतील खरं तर. एवढा सात आठ दिवस खूप ब्रेक घेतला, खूप आराम केला आणि नणंदबाईसुद्धा होता, सो तेव्हा मग काय व्लॉग वगैरे शूट करणं नाही झाला. तर चला मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड बाय.